Hey guys, hello, me Swati and welcome back to our channel S2 Travel. आपले उपवास खूप असतात आणि त्यासाठी उपवासाचं काहीतरी पाहिजे असतं, म्हणून मी बनवलेले आहेत sabudane_vade आणि त्याचीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी मी घेतलेले आहेत 3 मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, 1 वाटी भिजलेले साबुदाणे घेतलेले आहेत, ते मी रात्रभर भिजवून ठेवलेले, शेंगदाणे घेतलेले आहेत. सगळ्यात आधी कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची बारीक कापून घ्यायची आहे. आपण जे शेंगदाणे घेतलेले आहेत त्याची सालं काढून कुटून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरलाही लावू शकता, पण मला असे मोठे दाणे आवडतात त्यामुळे मी कुटूनच घेते. त्यानंतर एक भांड्यामध्ये आपण बटाटे घेणार आहोत. 2 बटाटे एक वाटीसाठी पुरेसे आहेत, त्यामुळे मी आधी फक्त 3 कट करून घेतलेले बटाटे घेतलेत आणि ते स्मॅश करते. स्मॅश करून झाल्यावर मी भिजलेले साबुदाणे घालते आणि ते थोडे मी स्मॅश करून घेते, अगदी थोडे. साबुदाणे आणि बटाटे मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालते आणि चिरलेले जे मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे ते घालून घेते. ते घातलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. थोडा त्यामध्ये जिरा घालून घेते, अगदी चिमूटभर, जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही ते घालू शकता आणि ते एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि आपण जसे वड्याचे गोळे बनवतो आणि थोडे दाबतो तसं प्रेस करून घेऊन आपण ते सगळे बनवून घेणार आहोत.
चला, गोळे बनवून झालेत. आता कढईमध्ये तेल तापून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण वडे तळणार आहोत. मीडियम आचेवरती आपल्याला तळायचे आहेत, कारण ते आतूनही शिजले पाहिजे प्रॉपर. अगदी लालसर होईपर्यंत वडे तळायचे आहेत. आपले वडे तयार झालेले आहेत आणि ते आपण आता कढईतून काढून घेणार आहोत. तसेच बाकीचे वडे मी तळून घेते. वड्यांबरोबर तुम्ही हिरवी चटणी करू शकता. त्यामध्ये कोथिंबीर, खोबरं आणि हिरवी मिरची असं करून कढीपत्त्याची फोडणी दिली आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. तुम्ही दह्याबरोबरही ते खाऊ शकता. असे हे माझे sabudane_vade ready झालेले आहेत.